द्या ना.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. येऊन येऊन येणार कोण?
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या.
येऊ.
धनगर समाज आरक्षणाच्या मुद्द्याहून आक्रमक झालाय. समाजाला आदिवासीमधून आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. यासाठी सोमवारी आदिवासी समाजाच्या नेत्यांची मुंबईत बैठक होणार आहे. सरकारनं दुर्लक्ष केल्यास आदिवासी भागातून मुंबईला होणारा पाणीपुरवठा बंद करण्याचा पवित्रा संघटनांनी घेतलाय. तसेच रेल्वे रूळ उखडून दळणवळण यंत्रणा बंद पाडू असा इशारा देत आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष लकी जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी राजू वाघ यांची भेट घेऊन निवेदन दिलंय. लकी जाधव यांनी याविषयी आपली भूमिका मांडली आहे.
निवेदन देत आहे कलेक्टरांना, काय कारण आहे?
दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांच्या शिष्टमंडळाची मीटिंग लावून सह्याद्री अतिथीगृहावरती धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा जी आर काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली. ती कमिटी आदिवासींवरती अन्याय करणारी आहे. माननीय हायकोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही, कारण धनगर ही जात आहे, आदिवासी ही जमात आहे. त्यामुळे त्यांचं संस्कृती परंपरा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही, हे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आहे. तरीही जाणून बुजून हे मिंदे सरकार आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि Tata Institute of Social Science यांना दोन हजार चौदा पंधरा साली आदिवासी आणि धनगरांचं सर्वेक्षणाचं काम दिलं होतं. Tata Institute of Social Science टीसने अहवाल राज्य शासनाला सादर केला आहे की धनगर आणि आदिवासींची संस्कृती वेगळी असल्यामुळं धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. तरीही तो शासना तो सर्वेक्षणाचा अहवाल टीसचा जाहीर केला न करता यांनी ही खारगे समिती स्थापन केली. ही खारगे समिती आदिवासी बळी घेणारे असल्याने जर जी आर निघाला तर आदिवासींवरती मोठा अन्याय होईल. त्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज आम्ही हे निवेदन पाठवणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर आदिवासी भागातलं जे पाणी आहे मुंबई मराठवाडा जाणार आहे ते आम्ही रात्रीतून त्या नळकांड्या सगळ्या फोडून टाकून मुंबई मराठवाड्याचं पाणी बंद करून टाकू. त्याचसोबत आदिवासी भागातून सर्व रेल्वे देश पूर्ण संपूर्ण देशात जाती, कसारा घाट असू द्या, कोणत्या भागातून जी रेल्वे जाती त्या रेल्वेच्या पटऱ्या आम्ही रात्रीतून उखडून फेकून देऊ. त्यामुळं शासनाने सरकारने आताच जागे होऊन तो जी आर रद्द करावा. आदिवासींवरती अन्याय आदिवासींवरती होणारा अन्याय हा थांबवावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या पंचवीस आरक्षित जागा आहे ती त्या तुम्हाला एकही मिळू देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कट कारस्थान आदिवासी करतात. हे कट कारस्थान आम्ही हाणून पाडू आणि आदिवासीच्या नादाला कोणीही लागू नये.
आज निवेदन देऊन आहेत किती संघटना?
आहेत, किती लोक मुंबईला जाणार?
विधानभवन मुंबई येथे सर्व आदिवासी आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पक्षात आदिवासी समाजाचे असलेले कार्यकर्ते सगळ्यांची एक वैचारिक बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये या खरगे समिती संदर्भाच्या विरोधात आणि या महायुती सरकारच्या विरोधात एक निर्णय घेतला जाईल आणि पुढील आंदोलनाची पुढील आंदोलनाची दिशा तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी ठरवण्यात येईल.
सोमवारी मुंबईत होणाऱ्या बैठकीत आंदोलनाची दिशा ठरविण्यात येणार आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.